नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर हे 3000 रुपये फक्त याच महिलांना मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना मिळणार आहे हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे लाईव्ह प्रूफ बघू शकता. हे DBT सिस्टमने 3000 रुपये हे काल म्हणजेच 14/8/2024 रोजी हे जमा झाले आहे. तर हे 3000 रुपये कोणत्या महिलांना जमा होत आहे तर इथे तुम्ही बघू शकता, ज्या महिलांनी 31 जुलैपर्यंत अर्ज केले आहे आणि त्यांचे अर्ज हे पात्र झाले आहे त्याच महिलांना हे 3000 रुपये मिळणार आहे. तर आता बऱ्याचशा महिलांचा विषय असा झाला आहे की त्यांचा अर्ज 31 जुलैच्या अगोदरच पात्र झाला आहे, परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नाही. तर त्या महिलांना असा मेसेज आला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झाला आहे, परंतु आपले बँक खाते आपल्या आधार कार्डाशी संलग्न नाही. आपण तात्काळ बँकेत भेट देऊन आपले खात्याशी आपले आधार कार्ड संलग्न करून घ्यावे. म्हणजेच त्या महिलांच्या बँक खात्याला त्यांचे आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांना हे पैसे आलेले नाही. तर त्या महिलांनी लवकरात लवकर बँकमध्ये जाऊन त्यांच्या खात्याशी त्यांचे आधार कार्ड हे लिंक करून घ्यायचे आहे. या योजनेत आतापर्यंत 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी ही तयार झाली आहे, परंतु 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही, म्हणूनच यांना ही रक्कम जमा झालेली नाही. तर तुम्ही तुमच्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक आहे की नाही हे तुम्हाला जर चेक करायचं असेल, कारण तुमचा या 27 लाख लाभार्थ्यामध्ये तुमचा नंबरही असू शकतो, तर तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक आहे की नाही हे जर बघायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या इन स्क्रीनला मी तो व्हिडिओ लावला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्ही सहजरित्या चेक करू शकता. तर तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की आपला फॉर्म हा 31 जुलैनंतर भरला गेला आहे आणि अप्रूव्हसुद्धा झाला आहे, तर आपल्याला हे पैसे मिळणार की नाही? तर तुम्हालाही हे पैसे 100% मिळणार आहे. फक्त हे पैसे तुम्हाला पुढील महिन्यात 3000 न मिळता 4500 रुपये हे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच या 2 महिन्याचे 3000 आणि पुढील एका महिन्याचे 1500 असे एकूण तुम्हाला 4500 रुपये हे मिळणार आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.